नमस्कार, मी आहे इंटरनॅशनल मास्टर आणि फिडे ट्रेनर Prathamesh Mokal आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की बुद्धिबळाची स्पर्धा ही कुठे शोधायची, कशी शोधायची, त्याची माहिती कशी काढायची आणि कशी निवडायची. तर सर्वप्रथम आपण जाऊयात आपल्या राज्य संघटनेच्या वेबसाईटवर. महाराष्ट्र Chess असोसिएशन ही राज्याची बुद्धिबळ संघटना आहे. ती अधिकृत आहे, तिला ऑल इंडिया Chess फेडरेशनची मान्यता आहे, राष्ट्रीय संघटनेची मान्यता आहे. त्याची वेबसाईट आहे mcachess.in. त्या वेबसाईटवर गेल्यावर आपण Chess कॅलेंडरवर क्लिक करूयात. Chess कॅलेंडरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या महिन्यापासून पुढे ज्या होणाऱ्या स्पर्धा आहेत त्याचं एक कॅलेंडर मिळेल. तुम्ही वाचू शकता इकडे कुठल्या कुठल्या स्पर्धा आहेत. तर आपण पाहूयात की यापुढे कुठल्या स्पर्धा होणार आहेत. फिनिक्स मार्केट सिटीला रॅपिड रेटिंग chess tournament ही नुकतीच पार पडलेली आहे 20 जुलैला. यापुढे पुण्यात एक स्पर्धा होणार आहे 30 जुलै ते 4 August, UIN sports international open FIDE rating chess tournament. तुम्ही बघू शकता 30 जुलै ते 4 ऑगस्ट 6 दिवस, म्हणजे शक्यतो ही क्लासिकल स्पर्धा असणार आहे, म्हणजे टाईम कंट्रोल प्रत्येकाला 1.5-1.5 तास, 1 तास अशा टाईम कंट्रोलची स्पर्धा असते. पुढे आपण बघूयात आणखीन खाली गेल्यानंतर आहे Nagpur FIDE rapid rating chess tournament. Nagpur FIDE rating chess tournament म्हणजे एक फिडे रेटिंग tournament आहे 15 ते 17 ऑगस्ट. ती संपल्यावर लगेच नागपूरला त्याच ठिकाणी 18 तारखेला आहे रॅपिड रेटिंग tournament. आता ह्या ज्या स्पर्धा आहेत, तुम्हाला जर का या कुठल्या तारखा योग्य वाटत असतील, स्पर्धेची जागा योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याच्यात आणखीन माहिती करू शकता. त्याच्या शेजारी डाउनलोड बटन आहे, हे डाउनलोडवर क्लिक केल्यावर त्याचं ब्राउशर, त्याचं माहितीपत्रक डाउनलोड होईल. आणि आपण उदाहरण म्हणून एखाद दोन माहितीपत्रक बघूयात. तर ही पहिली स्पर्धा आपण जी बघतोय ती UIN sports MIT academy of इंजिनिअरिंगची आहे. ही पहिल्यांदा ते घेत आहेत. Open FIDE rating chess tournament पुण्यात आहे, 30 जुलै ते 4 ऑगस्ट. प्राईस फंड, टोटल बक्षिसे किती आहेत? 125पेक्षा अधिक बक्षिसं आहेत. टोटल प्राईस फंड 6 लाख आहे. AICF event code, याचा अर्थ ही स्पर्धा अधिकृत आहे. याला राष्ट्रीय संघटनेची, राज्य संघटनेची किंवा तुमच्या डिस्ट्रिक्ट असोसिएशनची PDCC म्हणजे पुणे डिस्ट्रिक्ट Chess सर्कल ह्याची मान्यता आहे. ऑर्गनाइज्ड बाय युनिस्पोर्ट्स, याचा व्हेन्यू कुठे ही स्पर्धा होणार आहे, MIT academy of engineering आळंदीला स्पर्धा आहे पुण्यात. हे बघा, फिडेचं म्हणजे जागतिक संघटनेचं आहे सिम्बॉल आहे, all India chess federation AICFचा symbol आहे, महाराष्ट्र Chess असोसिएशनचा सिम्बॉल आहे, पुणे डिस्ट्रिक्ट Chess सर्कल यांचा सिम्बॉल आहे. सगळ्यांची मान्यता आहे, स्पर्धा अधिकृत आहे. आता स्पर्धेचे रेग्युलेशन्स काय नियम आहेत, रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. जसं तुमचं आपल्याला आयुष्यात लाईफमध्ये पॅन कार्ड लागतं, रजिस्ट्रेशन, आधार कार्ड लागतं, तसं तुम्ही एक बुद्धिबळात तुम्हाला रेटिंग मिळवायच्या आधी, त्या मान्यतेच्या स्पर्धा खेळायच्या आधी तुमचं AICF all India chess फेडरेशनचं registration लागतं, महाराष्ट्र Chess असोसिएशनचं रजिस्ट्रेशन लागतं. हे तुम्ही ऑनलाईन करू शकता वेबसाईटवरनं किंवा काही ऑर्गनायझर्स किंवा आर्बिटर्सशी बोलून त्यांच्याकडनं माहिती काढून कुठल्या तरी स्पर्धेच्या ठिकाणी रजिस्ट्रेशन घेतलं जातं, याची माहिती तुम्ही मिळवू शकता. नंतर बघूयात फिडे रेग्युलेशन्स. tournament जागतिक संघटनेचे नियम जे आहेत त्याच्याप्रमाणे होणार आहे. लेटेस्ट फिडे रूल्स हे फिडेच्या किंवा जागतिक संघटनेच्या वेबसाईटवर तुम्हाला मिळतात. सिस्टीम ऑफ play आहे, एलिजिबिलिटी ओपन आहे, रेटेड प्लेयर्स किंवा अनरेटेड प्लेयर्स, म्हणजे तुम्ही जर का नवीन खेळाडू आहात तर तुम्ही अनरेटेड प्लेयर्समध्ये असता तर तुमच्यासाठी ही स्पर्धा आहे. ही सगळी माहिती तुम्हाला मिळते. पेरिंग हे कॉम्प्युटराइज सॉफ्टवेअरनी होणार आहे, त्यामुळे काही त्याच्यात कोणी म्हणजे मॅन्युअल काही इश्यू नसणार आहे. टोटल 9 फेऱ्या असणार आहेत, 9 राऊंडची tournament आहे. स्विस लीगचं लक्षात घ्या, स्पर्धा शक्यतो बुद्धिबळाच्या नॉकआउट नसतात. एक गेम हारल्यानंतर तुम्हाला घरी निघून जायची गरज नाही आहे. पूर्ण 9 फेऱ्या तुम्ही खेळू शकता. भलेही तुम्ही एक हात दोन हारलात, तुम्ही पुढे जिंकून पुन्हा पुढे येऊ शकता आणि स्पर्धेत बक्षिसं मिळवू शकता किंवा experience घेऊ शकता. हा एक बुद्धिबळ स्पर्धेचा फायदा आहे. स्विस लीग tournament असते, ह्याच्यात नॉकआउट नसतं, पूर्ण स्पर्धा तुम्ही खेळू शकता. ह्याच्यातनं तुम्हाला शिकायला मिळतं की हार कशी पचवायची, त्यातनं पुन्हा पुढे कसं यायचं आणि आणखीन गोष्टी. टाईम कंट्रोल दिलेला आहे, 90 मिनटं पूर्ण गेमसाठी, 30 सेकंद इन्क्रीमेंट. पहिल्या चालीपासनं तुम्हाला 30 सेकंद, एक चाल खेळली की 30 सेकंद वाढून मिळतात. डिजिटल क्लॉक्स असतात या स्पर्धांमध्ये. डिफॉल्ट टाईम, वॉकओव्हर टाईम म्हणजे तुम्ही स्पर्धेची जी वेळ आहे, स्पर्धेच्या या गेमची राऊंडची वेळ आहे, त्याच्यानंतर अर्धा तास उशिरा पोचलात तरी अर्धा तास हे मॅक्झिमम 20 मिनटं 25 मिनटं तुम्हाला उशिरा पोचायला अलाउड आहे, तिथनं तुम्ही सुरू करू शकता. त्यापुढे तुम्ही पोचलात तर तुम्ही हारलात, हा वॉकओव्हर टाईम असतो. टायब्रेक सिस्टीम, समजा अनेक खेळाडूंचे किंवा दोन खेळाडूंचे गुण शेवटी 9 फेऱ्यांमधनं सेम झाले, समजा सगळ्यांनी दोघांनी 8 गुण केले 9 पैकी, तर टायब्रेक सिस्टीम काय असेल? हे कम्प्युटराईज तुम्हाला लिस्ट मिळते, त्यामुळे तुम्हाला याच्यात फार डिटेल्समध्ये जाणं आवश्यक नाही आहे, पण हे फक्त तुम्हाला एक थोडक्यात माहिती आहे की बुकहोल्ट्स नावाचा जो टायब्रेक आहे तो वापरला जाईल. जनरल रूल्स तुम्हाला लक्षात ठेवायचं, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस बुद्धिबळाच्या स्पर्धेत अलाउड नाही आहेत, कारण हे फेअर play सिस्टीम म्हणजे चीटिंग होऊ नये. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमधनं कोणी कम्प्युटरकडनं, आजकाल फोन्स पण खूप स्ट्रॉंग झालेत, त्यातनं कोणी माहिती घेऊन, बुद्धिबळाची माहिती घेऊन खेळत नाही ना, कोणाला फोन करून कोणाच्या थ्रू माहिती मिळवून, कोणाच्या कोचच्या थ्रू माहिती मिळवून खेळत नाही ना, यासाठी हे नियम बनलेले आहेत, हे सगळ्यांनाच फॉलो करायला लागतात.
प्राईस स्ट्रक्चर, आता बक्षिसे कशा प्रकारे आहेत, मेन प्राइजेस कसे आहेत. पहिलं बक्षीस 71,000 प्लस ट्रॉफी, अशी अनेक बक्षीस आहेत, तुम्ही बघू शकता. 20 बक्षिसं मेन आहेत. मग कॅटेगरी असतात की ज्यांचं मानांकन, ज्यांचं रेटिंग 1600 ते 1800 आहे त्यांच्यासाठी स्पेशल बक्षीस आहेत. शक्यतो तुम्हाला एकाच कॅटेगरीमधलं बक्षीस मिळतं, यात एकतर तुम्हाला मेन प्राइजेस मिळतात नाहीतर कुठल्या तरी कॅटेगरीचं. आता अनरेटेड ते 1600साठी वेगळी कॅटेगरी आहे, त्यांची बक्षिसं यांची यादी तुम्हाला दिसते. यंगेस्ट प्लेअरसाठी एक स्पेशल बक्षीस आहे. But within Pune city considered for Pune rural prize, तर पुणे रुरल प्राईजसुद्धा आहे. प्राईस स्ट्रक्चर आणखीन आहे. अनरेटेडसाठी स्पेशल कॅटेगरी आहे, Pune rural veteran above 60 इयर्ससाठी special prices आहेत. फिमेल प्राइजेस आहेत, अंडर 16 प्राइजेस आहेत, वेगवेगळ्या categories, under 14, under 10, under 8. तुम्ही लहान मुलं म्हणून सुरुवात करत असाल स्पर्धेत तर त्यासाठी तुम्हाला चांगले ट्रॉफीज आणि प्राइजेस आहेत. अंडर 6 प्राइजेस सगळ्यांना मेडल मिळणार आहे. मग स्पर्धेचं शेड्यूल येतं की ओपनिंग सेरेमनी, उद्घाटन कधी आहे स्पर्धेचं, फर्स्ट राऊंड किती तारखेला आणि किती वाजता आहे, तर लास्ट राऊंड किती तारखेला आहे, क्लोजिंग सेरेमनी, बक्षीस समारंभ किती तारखेला आहे, हे तुम्हाला दिसून येतं. रजिस्ट्रेशन कसं करायचं, कुठे रजिस्ट्रेशन कुठल्या ॲपवरनं होतं का आणि गुगल फॉर्म कुठला भरायचा आहे का, सगळी माहिती दिलेली असते. पेमेंट कशी करता येते. काही स्पर्धांमध्ये असं ॲपच्या थ्रू रजिस्ट्रेशन नसतं, तुम्ही डायरेक्ट काहीतरी अकाउंट किंवा काहीतरी UPI code किंवा काहीतरी दिलेला असतो ज्याच्यावरनं तुम्ही पेमेंट करू शकता, किंवा वेबसाईट असते की जिथे तुम्ही एंट्री फीचे पेमेंट करू शकता. एंट्री फी स्ट्रक्चर तुम्हाला इथे दिसत आहे. मोठी बक्षिसं आहेत त्यामुळे कदाचित एंट्री फीही मोठी असते. नॉन रिफंडेबल, नॉन ट्रान्सपोर्टेबल. हे तुम्हाला जर का आणखीन माहिती मिळवायची असेल तर काही तिथले ऑर्गनायझर्स, आर्बिटर्स किंवा ऑर्गनायझर्स यांचे फोन नंबर दिलेले असतात किंवा त्यांचा ईमेल ॲड्रेस दिलेला असतो. ऑर्गनायझिंग कमिटीची माहिती तुम्हाला मिळते, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर tournament कोऑर्डिनेटर्स कोण आहेत, टेक्निकल टीम काय आहे, हे आर्बिटर, चीफ आर्बिटर आणि इतर आर्बिटर्स त्यांची टीम पूर्ण, ॲप्लिकेशन सपोर्ट टीम तुम्हाला मदत करायला कुठली सपोर्ट टीम आहे, त्यांचे फोन नंबर आहेत संपर्क साधायला. त्यानंतर इथं best wishes according to the जे कोणी महत्त्वाचे आपल्या राज्य संघटनेचे आणि इतर मेन ऑफिशियल्स आहेत त्यांच्याकडनं, MCAचे सेक्रेटरी आहेत, PDCCचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत आणि इतर सगळे महत्त्वाची मंडळी. त्यानंतर आपण पाहतो अकॉमोडेशन अँड फूड, म्हणजे राहण्याची काय सोय होऊ शकते, राहण्या खाण्याची, clean and hygienic rooms, non AC, कशा प्रकारे हे अकॉमोडेशन पॉसिबल आहे, त्याचा खर्च किती आहे, कन्सेशनल कॉस्ट असते शक्यतो प्लेयर्ससाठी, पण तुम्ही स्वतःचंही अकॉमोडेशन निवडू शकता. शक्यतो ऑर्गनायझर्सशी बोलून तुम्ही ठरवू शकता की मी समजा तुमचं कोणी नातेवाईक असतील तिथे तुम्ही राहणार असाल, किंवा समजा कोणी त्यांच्या माहितीच्या किंवा त्यांच्या ओळखीच्या हॉटेल असेल, तुम्ही तिथे अकॉमोडेशन बुक करू शकता. अकॉमोडेशनसाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, फोन नंबर्स दिलेले आहेत. मग MIT academy of इंजिनिअरिंगची माहिती आहे जिथे तुम्ही खेळणार आहात आणि इतर काही. सो ही सगळी आपण बघू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण कन्सिडर करून, या सगळ्या गोष्टी, ही सगळी माहिती मनात ठेवून आपण विचार करू शकतो की स्पर्धा आपल्याला खेळायची की नाही, आपल्याला एवढे दिवस एवढा वेळ आहे की नाही, आपलं बजेट काय आहे, आपलं ॲम्बिशन काय आहे, महत्त्वाकांक्षा काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण ठरवू शकतो. आणखीन एक मी तुम्हाला दाखवतो की नागपूरची स्पर्धा जी आहे, आता नागपूरला जी स्पर्धा होणार आहे, मी माझा व्हिडिओ जस्ट थांबवतो क्लिअर दिसायला. नागपूरला जी स्पर्धा होणार आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की त्यांनी दोन स्पर्धा म्हणजे क्लासिकल स्पर्धा आणि रॅपिड रेटिंग स्पर्धा जी 18 ऑगस्टला होणार आहे त्याचं एकत्र सर्क्युलर बनवलेलं आहे. त्याचे दोन इव्हेंट कोड तुम्हाला दिसत आहेत आणि सगळ्यांची संघटनेची मान्यता, प्राईस फंड, रायसोनी फाउंडेशन अनेक वर्षांपासून स्पर्धा घेत आहे. तशीच आपण माहिती बघू शकता की date of arrivals, classical time control काय आहे स्पर्धेचं, त्याचा डेट ऑफ अरायवल, त्याचा शेड्यूल, त्याची एंट्री फी, त्याचं last date of entry fee, शक्यतो हे सगळं तुम्ही पाहू शकता. मग रॅपिड रेटिंगचे तुम्ही बघू शकता की प्राइजेस काय आहेत, त्याची कॅश प्राइजेस कॅटेगरीज काय आहेत, 1600 ते 1400 अनरेटेड प्लेयर्ससाठी, रॅपिड tournament चे रूल्स काय आहेत, त्याचं टाईम कंट्रोल काय आहे. रॅपिड टाईम कंट्रोल बघा तुम्ही 10 मिनटं प्रत्येकी, 10 मिनटं प्लस 5 सेकंद इन्क्रीमेंट. आपण मगाशीच पाहिलं क्लासिकल स्पर्धेसाठी 90 मिनटं प्लस 30 सेकंद इन्क्रीमेंट होतं. रॅपिड स्पर्धा ही एक दिवसाची स्पर्धा असते, त्यामुळे याचं टाईम कंट्रोल कमीच असतो. बरं, इतर काही सगळी माहिती जशी क्लासिकलची असते तशीच रॅपिडची स्पर्धा याची माहिती असते. फेअर play आणि इतर सगळ्या गोष्टी, electronic devices, tie break, protest कोणाची झाली तर ती कशी रिझॉल्व्ह होईल, कोणी समजा काहीतरी आक्षेप घेतला स्पर्धा चालू असताना, गेम संपल्यानंतर कुठल्याही गोष्टीबद्दल, तर त्याचं कसं रिझॉल्व्ह होणार, या सगळ्या गोष्टी. अकॉमोडेशन नागपूरला कसं आहे, MLA hostel शक्यतो असतं नागपूरच्या स्पर्धेसाठी आणि पिकअप अँड ड्रॉप देणार तिथनं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे दिलेली आहे लिंक त्याची, ऑर्गनायझिंग कमिटी यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. व्हेन्यू काय आहे हे दाखवलेलं आहे. सो अशा प्रकारे या सगळ्या माहिती घेऊन तुम्ही स्पर्धा निवडायची का नाही आणि खेळायची का नाही हे ठरवू शकता. त्याचबरोबर मी आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला दाखवतो की समजा तुम्हाला राष्ट्रीय स्पर्धा बघायच्या असतील तर कुठे जायचं? तर राष्ट्रीय स्पर्धा पाहण्यासाठी तुम्ही ऑल इंडिया Chess फेडरेशनच्या वेबसाईटवर जायचं, जी aicf.in आहे. त्यांच्या कॅलेंडरवर तुम्ही जायचं. अपकमिंग नॅशनल्सवर क्लिक केलं तर अपकमिंग नॅशनल्स दिसतील. ऑल इव्हेंट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला सगळ्या स्पर्धा दिसतात. AICF all India chess फेडरेशनच्या वेबसाईटवरती पूर्ण यादी आहे या वर्षीच्या सगळ्या tournament ची 1 जानेवारीपासनं. आणि आपण जाऊ शकता स्क्रोल करून, खाली स्क्रोल करून बघू शकता की साधारण जुलै महिन्यात, ऑगस्ट महिन्यात कुठल्या स्पर्धा होत आहेत. तिथेही तुम्ही बघाल ही पुण्याच्या स्पर्धेची माहिती आहे. इथे डाउनलोड बटन आहे, माहितीपत्रक तुम्ही डाउनलोड करू शकता. पण तुम्हाला पुण्याच्या बाहेर आता चेन्नईला स्पर्धा खेळायची असेल तर ही चेन्नईची स्पर्धा आहे, 4 ते 4 ऑगस्टलाच आहे, म्हणजे रॅपिड रेटिंग स्पर्धा आहे. याचं माहितीपत्रक इकडे डाउनलोड करता येईल. पुढे तुम्हाला आग्राला tournament आहे, स्पर्धा, म्हणजे तुम्ही कधी एक स्पर्धा आणि टुरिझम हे एकत्र पण एन्जॉय करू शकता. आग्र्याला जाऊन ताजमहल बघू शकता आणि साईड बाय साईड स्पर्धा खेळू शकता. असंही खेळाडू करतात. डिपेंड्स, म्हणजे तुम्हाला काय तुमची महत्त्वाकांक्षा आहे त्याच्यावर डिपेंड करतं. तामिळनाडूला स्पर्धा आहे, कुठे आसामला स्पर्धा आहे, अंडमान निकोबारला स्पर्धा आहे, कुठे चेन्नई, छत्तीसगड, नागपूर, हे पूर्ण राष्ट्रीय स्पर्धांचं कॅलेंडर आहे. राष्ट्रीय राज्यस्तरीय स्पर्धांचं कॅलेंडर आहे. सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी, कर्नाटक, बंगाल या ठिकाणी तुम्हाला कुठेही खेळायचं असेल तर हे असं तुम्ही कॅलेंडर बघू शकता. त्याचबरोबर समजा तुम्हाला आता आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळायच्या असतील, शोधायच्या असतील तर तुम्ही जाता fide.com या वेबसाईटवर. ही जागतिक संघटनेची वेबसाईट आहे, fide.com. त्याच वेबसाईटवर तुम्ही बघा कॅलेंडर तिथेही आहे. कॅलेंडरवर क्लिक केलं तर तुम्हाला जागतिक स्पर्धा कुठे कुठे होत आहेत. आपण आता स्क्रोल करून बघूयात की कुठे वर्ल्ड इव्हेंट्स आहेत. ताश्केंत, उझबेकिस्तान, कझाकिस्तान यांच्या स्पर्धांच्या तारखा आहेत. तसंच युरोपमध्ये युरोपियन इव्हेंट्स ज्या आहेत 31 जुलै किंवा कुठे सहज म्हणून आपण बघायला गेलो तर ही युरोपमध्ये स्पर्धा आहेत. ऑस्ट्रिया, स्पेन, नेदरलँड्स, क्रोएशिया सगळीकडे स्पर्धा चालू आहेत. तुम्हाला पासपोर्ट आणि व्हिसा लागेल. ही आपण एक जस्ट उदाहरण म्हणून एका स्पर्धेवर पाहूयात की माहितीपत्रक कुठल्या स्पर्धेचं मिळू शकेल असं. आता ग्रीसमध्ये थेसालोनिकीला स्पर्धा एक आहे, त्याआधी ग्रीसमध्ये आणखीन एखादी स्पर्धा आहे का समजा बघायची असेल आपल्याला. पोर्तुगल, स्पेन, फ्रान्स, ग्रीस, कवालाच्या स्पर्धेवर, ग्रीसच्या स्पर्धेवर क्लिक करूयात. या ठिकाणी क्लिक केल्यावर place, start, end, time control आणि रेग्युलेशन्स, या रेग्युलेशन्सवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ह्याचं माहितीपत्रक मिळेल की ग्रीसमध्ये होणारी ही स्पर्धा ह्याचं काय माहितीपत्रक आहे. अर्थात ते खूपच पुढची पायरी आहे, पण तरीही मी तुम्हाला दाखवून देत आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो कुठे कुठे स्पर्धा होत आहेत. अनेक नवोदित खेळाडूंना हे माहीत नसतं या स्पर्धा कुठे शोधायच्या, आणि त्यामुळे मला असं वाटलं की हा व्हिडिओ बनवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला यातली माहिती फायद्याची वाटत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही काय विचार करताय, तुम्हाला कुठली स्पर्धा खेळायची इच्छा आहे आणि तुम्ही कुठली स्पर्धा खेळण्याचा निश्चय केलेला आहे का, हे तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.